नमस्कार, आज आपण बनवणार आहे छोलेची भाजी. एकदम सोप्या पद्धतीनं बनवूया, तर चला बनवूया. छोले इथं मी रात्रभर भिजून घेतलेले आहे, ते दोन वेळा असे स्वच्छ धुवून घेतले. आता कुकरमध्ये शिजत टाकूया. एक चम्मच हळद, एक चम्मच मीठ आणि थोडंसं तेल शिजता वेळेस टाकायचं. छोले छान असे मऊ शिजतात. दोन ते दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया आपण. छोलेचा मसाला काढून घेऊया आपण. इथं मी लसूण घेतलेला आहे, टमाटे घेतले, थोडीशी कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट करून घेऊया आणि खोबरं किसून घेतलेलं आहे मी आणि असं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. थोडेसे छोले पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, रस्स्याला घट्टसरपणा येतो आणि चव पण छान लागते. कढाईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चम्मच जिरे, दोन तेजपत्ते आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की आपल्याला वाटलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं भाजी बनवून बघा, खूप छान लागते. पेस्ट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल छान आता सुटलेलं आहे. यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. इथं मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि छोले मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहे आपल्याला. छान परतून झाले की आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. दोन ते तीन मिनटं चांगलं शिजून घेऊया यावर झाकण ठेवून. तीन मिनटं झालेले आहे, आपण बघूया. छान आपल्या गिरवीला असेल तरी सुटलेली आहे. यामध्ये आपण आता छोले टाकून घेऊया. छोले चांगले परतून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनटं आपल्याला छोले शिजून घ्यायचे आहे. छोले शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण की आपण कुकरला शिजून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटलं होतं, मीठ टाकलं मी. हे बघा इथं किती छान तरी सुटलेली आहे छोल्याच्या भाजीला. छान आपली भाजी तयार झालेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशी भाजी नक्कीच बनवून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.